नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील अनेक बाजारांमध्ये आता कापसाचा कमाल भाव म्हणजेच जास्तीत जास्त भाव आठ हजार रुपयांपेक्षा काहीसा जास्त झालेला आपल्याला दिसतोय. तर बाजारातील सरासरी भाव पातळी ही आजही आपल्याला सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसते. आता सरासरी भाव पातळी म्हणजे सर्वसाधारण भाव पातळी असते की ज्या भावानं जास्तीत जास्त माल विकला जातोय. तर बाजारातील कापूस आवकसुद्धा आपल्याला दिवसेंदिवस कमी होताना दिसते. तर दुसरीकडं यू एस डी एनं आपल्या मार्च महिन्याच्या अहवालामध्ये भारताचं कापूस उत्पादन, भारताचा कापूस वापर आणि भारताचा कापूस निर्यात याबाबत एक महत्त्वाचा अपडेट दिली आहे, म्हणजे अंदाज दिला आहे. मग नेमकं यू एस डी एनं भारताचं उत्पादन आणि निर्यातीबाबत नेमकं काय म्हटलं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच नेमकं कापूस बाजारात सध्या काय घडतंय ते सुद्धा आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आपण सुरुवात करूयात कापसाच्या बाजारभावापासून. आता आपण जर बाजारातील कापसाचे भाव पाहिले तर आपल्याला अनेक बाजारांमध्ये ज्या काही कमाल भावाच्या म्हणजे जास्तीत जास्त भावाच्या ज्या काही पावत्या आहेत ते त्या सोशल माध्यमांमध्ये फिरताना दिसत आहेत आणि त्या पावत्या आपल्याला सात हजार आठशे रुपयांपासून ते आठ हजार तीनशे रुपयांपर्यंत दिसून येतात. परंतु ह्या जास्तीत जास्त भावाच्या पावत्या असतात, त्यामुळं हे एक बाजारातील अपडेट म्हणजे दराचे अपडेट म्हणून आपण त्याकडे पाहणं गरजेचं आहे. कारण त्या त्या बाजारांमधील सरासरी भाव पातळी ही तेवढी नसते. ती एखाद्या ट्रकमधले किंवा एखाद्या ट्रॅक्टरमधले किंवा एखाद्या टेम्पोमधल्या कापसाचा जो काही लिलाव असतो त्या लिलावाची ती माहिती असते किंवा तो दर असतो. त्या बाजारातील जर सरासरी दर आपण पाहिले तर आपल्याला सरासरी दर म्हणजे सर्वसाधारण दर की ज्या दरामध्ये जास्तीत जास्त कापूस विकला गेला तो दर आपल्याला काहीसा कमी दिसतोय. आता आपण जर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये पाहिलं म्हणजेच आपल्या गावावर होणारे खेडा खरेदी, त्यानंतर आपल्या बाजार समित्या आणि जिनिंग ह्या रेटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येते. म्हणजेच खेडा खरेदीमधले भाव काही भागांमध्ये अगदी जास्त दिसतात आणि काही भागांमध्ये खेडा खरेदीचे भाव एक अगदी आपल्याला सात हजार शंभर, दोनशे, तीनशे रुपयांपासून सुरू झालेले दिसतात. तशीच परिस्थिती आपल्याला बाजार समित्यांमधील भावाची सुद्धा दिसून येते आणि जिनिंगमधल्या सुद्धा. आणि विशेषतः म्हणजे की कापसाचे भाव हे गुणवत्तेनुसार आपल्याला कमी जास्त होताना दिसत आहेत, त्याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता आपण जर केवळ महाराष्ट्रच नाही एकूणच देशभरातला सरासरी दर पाहिला तर आपल्याला हा दर दिसून येतो सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान. आता ज्या भागामध्ये किंवा ज्या ठिकाणी चांगल्या कापसाची आवक आहे तर आपसुकच त्या भागामध्ये आपल्याला रेटसुद्धा चांगले दिसून येत आहेत. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आज बहुतांशी बाजारांमध्ये आठ हजार किंवा आठ हजार दोनशे, तीनशे, आठ हजार शंभर रुपये एवढा भाव मिळाला, परंतु सरासरी भाव पातळी जर आपण पाहिली ती सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसून येते. त्यातल्या त्यात बहुतांशी बाजारांमध्ये सरासरी भाव आता सात हजार पाचशे रुपयांपेक्षा काहीसा वाढलेला आहे, म्हणजे सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान बहुतांशी बाजारांमध्ये सर्वसाधारण दर म्हणजेच सरासरी दर आपल्याला दिसून येतोय. आता बघूयात बाजारातील कापूस आवकेविषयी.
आपण जर मागच्या दोन आठवड्यांपूर्वीचा आकडा पाहिला तर आपल्याला बाजारांमध्ये कापसाची दैनंदिन आवक ही एक लाख गाठींपेक्षा जास्त दिसून येत होती. परंतु व्यापारी आणि उद्योगांची जी सकर संस्था आहे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया यांचा जो काही आवकेचा आकडा येतो तो आकडा मागच्या दोन आठवड्यांपासून हा एक लाख गाठींपेक्षा कमी दिसतोय. मागच्या पाच सहा दिवसापासून तर आवकेचा आकडा हा आपल्याला ऐंशी हजार गाठींपेक्षा कमी दिसतोय. म्हणजेच बाजारातली आवक ही कमी झालेली आहे, वाढलेली नाही आहे. आजची जर आवकेचा आढावा घेतला तर व्यापारी आणि उद्योगांनी असं सांगितलं की आजसुद्धा देशातील बाजारामध्ये कापसाची आवक ही ऐंशी हजार गाठींपेक्षा कमीच होती. म्हणजेच आवक कमी असल्यामुळं बाजारामधला जो काही रेट आहे, जो काही दर आहे, तो दर आपल्याला स्थिर दिसतोय. आता बघूयात की यू एस डी एनं आपल्या अंदाजात नेमकं काय म्हटलंय. तर यू एस डी एनं आपल्या मार्च महिन्याच्या अहवालामध्ये जागतिक कापूस उत्पादन वाढीचा अंदाज दिलाय. म्हणजेच फेब्रुवारीच्या तुलनेमध्ये मार्चच्या अहवालामध्ये उत्पादन जास्त होईल असं म्हटलंय. तसंच जागतिक कापूस वापरसुद्धा जास्त होईल आणि शिल्लक साठा की जो पुढच्या वर्षासाठी शिल्लक साठा राहील तो सुद्धा कमी राहील असं यू एस डी एचं म्हणणं आहे. आपण जर तसं पाहिलं तर मागच्या चार पाच दिवसांपासून जागतिक कापूस बाजाराचं लक्ष हे यू एस डी एच्या अहवालाकडे होतं. कारण जर यू एस डी एनं आपल्या मार्च महिन्याच्या अहवालामध्ये जागतिक उत्पादन जास्त वाढवलं असतं तर याचा निश्चितच परिणाम आपल्याला बाजारावर दिसून सुद्धा आला असता. जसा यू एस डी एचा हा अहवाल आला आणि त्याचवेळी जर आपण आंतरराष्ट्रीय बाजारातले वायदे पाहिले तर आपल्याला वायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या शेवटच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात घट दिसून आली होती. परंतु त्यानंतर आज वायदे काही प्रमाणात वाढलेले आहेत. आता यू एस डी एनं भारताच्या बाबतीत सुद्धा महत्त्वाची आकडेवारी पुढे आणली आहे. यू एस डी एनं भारताचा कापूस उत्पादनाचा अंदाज फेब्रुवारीच्या तुलनेमध्ये मार्च महिन्यातील अहवालामध्ये सहा लाख गाठींनी वाढवला आहे. तर भारताचा कापूस वापर हा चार लाख गाठींनी वाढेल असं सुद्धा यू एस डी एनं आपल्या मार्च महिन्याच्या अहवालात म्हटलंय. तसंच कापूस निर्यातीचा आकडा हा विशेष करून आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. यू एस डी एनं आपल्या मार्च महिन्याच्या अहवालामध्ये असं स्पष्ट केलं की भारताची कापूस निर्यात ही सव्वीस लाख गाठींपर्यंत पोहोचेल, म्हणजेच निर्यात यंदा वाढणार आहे. आता आपण जर यंदा देशातलं कापूस उत्पादन म्हणजे जरी यू एस डी एनं उत्पादनाचा अंदाज काही प्रमाणात वाढवला असला आणि जी काही आपली उद्योगांची संस्था आहे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया यांचा अंदाज हा आपल्याला सतत दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठींच्या दरम्यानच दिसतोय, परंतु यू एस डी एनं आपला अंदाज आता तीनशे सव्वीस लाख गाठींपर्यंत वाढवला आहे. तरी यू एस डी एचं असं म्हणणं आहे की भारताचा जो काही शिल्लक साठा आहे तो पुढच्या वर्षासाठीचा हा कमीच राहणार आहे. त्यातल्या त्यात कापसाची निर्यात ही खूप महत्त्वाची आहे. यू एस डी एनं सुरुवातीला म्हणजे फेब्रुवारीच्या अंदाजात असं म्हटलं होतं की भारत हा वीस लाख गाठी निर्यात करेल, परंतु मार्च महिन्याच्या अहवालात निर्यातीच्या अंदाजामध्ये सहा लाख गाठींनी वाढ केली आणि भारताची निर्यात यंदा सव्वीस लाख गाठींवर पोहोचेल असं यू एस डी एनं म्हटलंय. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या दराला म्हणजे सध्या जे काही बाजारात भाव वाढलेले ह्या भाव वाढीला आंतरराष्ट्रीय बाजारातले दर आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्यातीसाठी जी मागणी आली त्या मागणीचा मोठा हातभार लागलेला आहे.
आता यू एस डी एनं म्हटल्याप्रमाणे जर सव्वीस लाख गाठी निर्यात झाली तर याचा चांगला आधार आपल्या बाजाराला मिळू शकतो, म्हणजेच आपल्या बाजारामधली जी सुधारणा आहे ही सुधारणा आपल्याला टिकून राहू शकते. आज म्हणजे सोमवारी आपण जर आंतरराष्ट्रीय बाजारातले वायदे आणि आपल्या देशातले वायदे पाहिले तर आपल्याला काही प्रमाणात चढ उतार दिसून येत होते. आंतरराष्ट्रीय बाजारात जेव्हा वायदे सुरू झाले तेव्हा सुरुवातीलाच वायद्यांमध्ये नरमाई आली होती, परंतु दुपारनंतर वायद्यांमध्ये पुन्हा सुधारणा होत गेली. तर देशातील वायदे हे आपल्याला स्थिरच दिसत होते. आता वायद्यांमध्ये दर स्थिर होते, परंतु बाजार समित्यांमध्ये सुद्धा म्हणजेच प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून ज्या भावात कापूस खरेदी केला जातो तो दर सुद्धा आपल्याला आज स्थिर दिसून आला. आता बाजारामध्ये मागच्या तीन चार दिवसांपासून दर स्थिरावल्यामुळं की नेमकं पुढच्या काळामध्ये बाजारात काय होईल असा प्रश्न बहुतांश शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर मार्च महिन्याचा जर आपण आढावा घेतला तर मार्च महिन्यामध्ये सुद्धा कापसाच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा काही प्रमाणात तर दिसू शकण्याचा अंदाज आहे, परंतु त्यासोबतच बाजारात आपल्याला काही प्रमाणात चढ उतार सुद्धा दिसून येऊ शकतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करताना बाजारातील हे चढ उतार आणि बाजारामध्ये ज्या घडामोडी घडतात आहे आणि त्याचा जो बाजारावर आपला परिणाम दिसून येतो याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. आता या पुढच्या काळामध्ये आपल्या कापूस बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतात आणि त्याचा आपल्या कापूस बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.